आंतरराष्ट्रीय बालप्रबोधनकार पुणे, माननीय Priya Napte यांना मी विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या आपण या प्रिया मॅडमांसाठी वाजवूया.
सर्वांचा उत्साह पाहता माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायचे. देणार ना? राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज काही येत नाहीये, जोरात आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे तीन व्या स्मृती दिनानिमित्त प्रथमतः मी Priya Napte त्यांना विनम्र असं अभिवादन करते. तसेच विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार म्हणजेच समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत भाषेत नखशिखा, नायिका भेद, बुद्धभूषण असे ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज व महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना व महानायकांना ज्यांनी समाज कल्याणासाठी, समाज उद्धारासाठी आपलं जीवन समर्पित केलं, त्या सर्वांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करते. विषयानुसरून आपलं मनोगत व्यक्त करण्यापूर्वी मला धन्यवाद व्यक्त करावेसे वाटते भारतीय कर्मचारी संघ व भारतीय स्वाभिमानी संघ यांचे. त्यांनी मला येथे निमंत्रित करून मला माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय कोरणेश्वर स्वामी महाराज यांचे देखील मी मनापासून स्वागत करते. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजेच माझे मार्गदर्शक, माझेच नाही तर तुम्हा सर्वांचे म्हणजेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे डी आर ओहोळ सर. खरं तर आजपर्यंत मी जी काही व्याख्यानं दिली ती डी आर ओहोळ सर यांच्या पुस्तकामुळेच.
खरं तर म्हणून मला म्हणावेसे वाटते की आपल्या बुद्धीचा गर्व व अभिमान न बाळगणारे विचार संपन्न आणि महापुरुषांची चळवळ अहोरात्र चालविणारे जर कोण असेल तर ते डी आर ओहोळ सर आहेत. आणि त्यांना आपण साथ द्यायची आहे, सहयोग द्यायचा आहे. डी आर ओहोळ सर यांचं काम पाहता अशी खात्री वाटते की नक्कीच हे व्यवस्था परिवर्तन होणार आहे, परंतु फक्त आपली साथ आणि सहयोग ही फार महत्वाची गोष्ट आहे. खरं तर अनपढ लोकांनी आपल्या नेतृत्वाची निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी, समाज उद्धारासाठी संविधानाची निर्मिती केली. मनुवाद्यांनी आमच्यावर जनावरापेक्षाही बहत्तर जुल्म केले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या मनुस्मृतीला जाळून आम्हाला संविधानाच्या माध्यमातून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. परंतु आज शिक्षित वर्गाला आपल्या नेतृत्वाची निवड करता येत नाही. चंद पैशासाठी, सन्मानासाठी, पदासाठी हा शिक्षित वर्ग विकला जातो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया. खरं तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजेच अभिवादन सभेच्या निमित्ताने आपण संकल्प करायचा आहे की आपण भारताला पुन्हा मनुवाद्यांच्या जाचातून मुक्त करू आणि व्यवस्था परिवर्तन घडवून आणू. खरं तर त्या काळी राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाचं महत्व हे समाजाला पटवून दिलं. एखाद्या पालकाने जर आपल्या पाल्याला शाळेत पाठविलं नाही तर एक रुपये दंड असा कठोर नियम लावणारे राजे म्हणजेच राजर्षी शाहू महाराज आहेत. आणि त्यांच्या पावन भूमीत, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत येथे आज आपण आलो आहोत. म्हणून आपण संकल्प करायचा आहे की आज आपण या महापुरुषांच्या विचारावर, कार्यावर चालून व्यवस्था परिवर्तन घडवून आणूयात. खरं तर आज की भारत का युवा को देखकर मुझे कहना पड़ता है कि इस भारत का युवा इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून बहा सकता है, लेकिन कायर इतना है कि जो रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. एक तथ्य यह भी है कि हमारे पास राफेल है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुख शब्दों में कहना पड़ता है, दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है. क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? इसी बात पर मुझे अन्ना भाऊ साठे की वह काव्य पंक्तियां याद आती है. वो कहते थे कि ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. जब मनुवादी लोग हम पर जानवरों से भी बदतर जुल्म कर रहे थे तो बाबा साहब ने उनकी पाँच हजार सालों की गुलामी को संविधान के माध्यम से मिटाकर हमें इंसान बनाया, सच्चा स्वर्ग दिखलाया. लेकिन आज भी कुछ लोग स्वर्ग देखने की बातें करते हैं, वो बातें उनसे रटाई जाती है बाबा साहब और संविधान का अपमान करने के लिए. जब महाराष्ट्र के परभणी में कुछ लोगों ने ई वी एम के मुद्दे को लेकर जन आंदोलन खड़ा किया तो वकालत का अध्ययन करने वाले निर्दोष सोमनाथ सूर्यवंशी की हत्या की. वो पुलिसों के माध्यम से दंडुकेशाही निर्माण की. ई वी एम हटेगा तो ही मताधिकार बचेगा और मताधिकार बचेगा तो ही संविधान बचेगा. ये बात हमें समझनी होगी और संविधान बचेगा तो ही भारत देश बचेगा. खरं तर कार्यक्रमाला भरपूर वेळ देखील झालेला आहे, मी आपला काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु माझी आपणा सर्वांना शेवटी एक विनंती असेल की आपण या महापुरुषांच्या विचारावर चालायचे. बाबासाहेब म्हणत होते की मला लोक घाबरतात कारण मी विद्वान आहे म्हणून नाही, माझ्याकडे भरपूर शिक्षण आहे म्हणून नाही, संख्येने जास्त असलेला समाजाचं मी नेतृत्व करतो म्हणून नाही, लोक मला घाबरतात कारण मी शीलवान आहे, चरित्रवान आहे आणि चंद पैशासाठी मी विकला जात नाही. आपण बाबासाहेबांच्या कार्याशी, बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक राहूनच काम करायचं आहे. आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की जसे प्रामाणिक कार्यकर्ते बाबासाहेबांच्या कार्या बाबासाहेबांचे विचार पुढे नेत आहेत आणि या मनुवादी व्यवस्थेला झुंज देत आहेत, तशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना देखील आपण साथ द्यायलाच हवे. आणि मी सरांचं नाव घेतलं नाही, खरं तर ज्यांच्या आवाजाची धडकी मनुवादी व्यवस्थेला पडते ते म्हणजेच आमचे श्रीकांत दादा ओव्हाळ, ते देखील या कार्यक्रमास आलेले आहेत. त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं ते आमचे दीपक दे दीपक देवाळकर सर यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि माझी विनंती आहे की सुंदर असं आयोजनासाठी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायच्या. दादांना झोप यायला लागली म्हणून म्हणते, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज काही आलाच नाही माझ्या कानापर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
प्रिया गस्ते मॅडमांसाठी जरा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि यानंतर प्रिया मॅडमांनी सांगितलं की ज्यांच्या आवाजानं धडकी भरते असं धडकी भरणारं भाषण आपण ऐकूयात. मी आमंत्रित करतोय सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत होवाळ सरांना, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.